निश्चित खूप आनंदाचा क्षण आहे सर्व मराठा बांधवांचं मी अभिनंदन करतो विशेष करून मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा यांचं आणि आपले मराठा संघर्ष योद्धा मनोजजी जरांगे पाटील यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो की यांनी याच्यातनं मार्ग काढला लाखो मराठा बांधव रस्त्यावर आले होते एक संघर्ष सुरू झाला होता पण याच्यातनं आज मार्ग निघालेला आहे आणि येणाऱ्या काळात हे आरक्षण पक्क्या स्थितीत सगळ्यांना मिळेल सगळ्यांच्या समस्या दूर होतील अशी आशा व्यक्त करू हे आरक्षण टिकवण्यासाठीच हे महायुतीचं सरकार इथे बसलेलं आहे मनोज जरांगे पाटलांनी जे ज्या मागण्या केलेल्या त्या सर्व मागण्या हे पूर्ण करण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे आणि हे जे विरोधक आहेत हे महाविकास आघाडी सरकार असताना याच विरोधकांनी हे आरक्षण गमवलं होतं आणि मी सर्व मराठा बांधवांना हीच अपील करणार आहे की आता तरी खरे झारीतले शुक्राचार्य ओळखा ज्यांना मराठा आरक्षण मुळातच मिळू द्यायचं नाही आहे असेच लोक आता आ, हे आता न्यायालयात जाणार आहे आणि यांना असं कुठंतरी वाटतं आहे की याचं कुठेतरी श्रेय एकनाथरावजी शिंदे यांना मिळेल भार या महायुतीला मिळेल हे यांना न देण्यासाठी हे काड्या यांनी सुरू केलेलं आहे आणि यांचे सगळे प्रयत्न एकनाथरावजी शिंदेंच्या नेतृत्वात आम्ही सगळे असफल करू